गुड मॉर्निंग आई, शुभ सकाळ. आणि आता चालू आहे आमची पूजा. सकाळी आता लवकर उठलेत. स्मित आत्ता जस्ट शाळेला चाललाय आणि आता पूजा चालू आहे सकाळी. मॅडम लवकर उठले आज. आणि लवकर पूजा 7 वाजता चालू आहे. चालली पूजा.
उगाच चला, फिरवू नका माझ्यासमोर कॅमेरा.
तुळशीची पूजा. हा बघा, सकाळी सकाळी बघा थंडीत नाही याचं काय चाललंय बघा. आता चालला बाहेर फिरतोय. त्याला बाहेर असले की त्याची मजा.
चटका.
दादा दादा गेला, शाळेत गेला. बाबा, दादा.
आहे.
आज पूर्ण भक्तिभावाने नामस्मरण चालू आहे. काय मागतात काय माहिती, माझ्याबद्दलच असेल. चालू आहे. पूजा अर्चना चालू आहे जोरात.
व्हिडिओ अपलोडच करणार नाही.